एक मोठी बातमी समोर येते. निकालाआधीच महायुतीच्या उमेदवार Archana Patil यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. Archana Patil यांच्यावर 43 दिवसांनी गुन्हा दाखल झालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विनापरवाना सभा घेतल्यानं आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय. उमेदवारी अर्ज दाखल करताना रॅली काढून जाहीर सभा घेतल्यानं गुन्हा दाखल झालाय. Archana Patil यांच्या वतीनं फक्त रॅलीचीच परवानगी काढण्यात आली होती, मात्र सभेची परवानगी न घेतल्यानं गुन्हा दाखल झालाय. सभेला उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री तानाजी सावंत यांच्यासह महायुतीचे बडे नेते हे उपस्थित होते. 19 तारखेला झालेल्या सभेचा गुन्हा 43 दिवसांना दाखल झालाय. उमेदवार Archana Patil आणि त्यांचे उमेदवार प्रतिनिधी रेवणसिद्ध लातुरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे Archana Patil यांच्या अडचणी वाढल्या. तर निकालाआधीच Archana Patil यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. विनापरवाना सभा घेतल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे 4 जूनला निकाल जाहीर होणार आहे, मात्र त्याआधीच Archana Patil यांच्या अडचणी वाढल्या. राष्ट्रवादीच्या उमेदवार Archana Patil आणि त्यांनी विनापरवाना सभा घेतली. या सभेला अजित पवार उपस्थित होते, मात्र विनापरवाना सभा घेतल्यामुळे त्यांच्यावर Archana Patil यांच्यावर गुन्हा दाखल झालाय आणि त्यांच्या अडचणी मात्र वाढल्या. आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय. 19 तारखेला रॅली काढली गेली, त्यानंतर सभा झाली, मात्र रॅलीचीच परवानगी होती, सभेची परवानगी नव्हती, तरी सुद्धा सभा घेतली. त्यामुळे हा आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे निकालाआधीच Archana Patil यांच्या अडचणी मात्र वाढल्यात. राष्ट्रवादीच्या उमेदवार Archana Patil यांनी प्रचाराच्या वेळेस आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. 19 तारखेला त्यांनी केवळ रॅलीचीच परवानगी घेतली होती, मात्र रॅलीनंतर सभा सुद्धा पार पडली, सभेची परवानगी नव्हती, त्यामुळं तब्बल 43 दिवसानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे Archana Patil यांच्या अडचणी ह्या वाढल्यात. अजित पवार यांची सभा पार पडली, Archana Patil यांनी मात्र या सभेची परवानगी घेतली नव्हती, त्यामुळे हा आचारसंहिता भंगाचा गुन्हा आहे आणि त्यांच्यावर हा गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे 4 जूनला निकाल, मात्र निकालाआधीच महायुतीच्या उमेदवार Archana Patil यांच्या अडचणीत मात्र वाढ झाली आहे. तब्बल 43 दिवसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विनापरवाना सभा घेतल्यानं आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी Archana Patil यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. तब्बल 43 दिवसानंतर हा गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे Archana Patil यांच्या अडचणी या वाढणार आहेत. 19 तारखेला Archana Patil यांनी प्रचाराच्या वेळेस केवळ रॅलीचीच परवानगी घेतली होती, सभेची परवानगी नव्हती. त्यामुळं रॅली जर त्या दिवशी काढली असती तर कुठलाही गुन्हा दाखल झाला नसता, मात्र रॅली झाल्यानंतर सभा सुद्धा पार पडली, त्यामुळं Archana Patil यांच्यावर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल झालाय.